आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे की अगदी साध्या आणि सोप्या टिप्स वापरून पावसाळ्यात आपण आपल्या त्वचेची कशी काळजी घ्यायची. अगदी कोणतीही महिला किंवा मुलगी अगदी सोप्या पद्धतीने पावसाळ्यात आपल्या स्किनची काळजी घेऊ शकते आणि होणाऱ्या दुष्परिणामांपासून आपल्या स्किनचे रक्षण करू शकते. चला तर मग व्हिडिओला वेळ न घालवता लगेच सुरुवात करू, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नंबर एक, चेहरा साफ करण्यासाठी क्लिन्झिंगचा वापर करावा. नंबर दोन, आठवड्यातून दोनदा चेहऱ्यावर स्क्रब लावावे किंवा चेहरा स्क्रब करावा. नंबर तीन, पावसाळा असला तरी बाहेर जाताना सनस्क्रीन हे लावले पाहिजे. नंबर चार, स्ट्रॉंग मॉइश्चरायझर न वापरता लाईट मॉइश्चरायझर वापरावे, जे लगेच स्किनमध्ये शोषले जाईल. पावसाळ्यातही दिवसभरात दोन तीन वेळा आपला चेहरा स्वच्छ पाण्याने किंवा फेसवॉशने स्वच्छ करावा. नंबर सहा, पावसाळ्यात कमीत कमी मेकअप करावा किंवा गरज नसेल तर मेकअप करू नये. नंबर सात, उन्हाळा असो किंवा पावसाळा आपली त्वचा हायड्रेट ठेवण्यासाठी भरपूर पाणी पिले पाहिजे. नंबर आठ, व्हिटॅमिन सी असलेले स्किन केअर प्रोडक्ट वापरावेत. नंबर नऊ, बाहेरचे पदार्थ आणि तेलकट व मसालेदार पदार्थ शक्यतो खाणे टाळावे. नंबर दहा, मेकअप करायचा असेल तर पावसाळ्यात शक्यतो फाउंडेशनपेक्षा बीबी क्रीमचा वापर करावा. नंबर अकरा, पावसाळ्यात दोन दिवसांनी एकदा चेहऱ्याला वाफ दिल्याने चेहऱ्यावरील डाग आणि पिंपल्स दूर होण्यास मदत होते. नंबर बारा, क्रीम लावण्याऐवजी सिरमचा वापर करावा, कारण सिरम त्वचेमध्ये लगेच शोषले जाते आणि त्वचा तेलकटही होत नाही. नंबर तेरा, जर तुम्ही मेकअप केला असेल तर मेकअप काढण्यासाठी मेकअप रिमूव्हरचा वापर करावा. नंबर चौदा, चेहऱ्याबरोबरच ओठांची काळजी घेतली पाहिजे, त्यासाठी लिप बाम लावले पाहिजे किंवा लिप स्क्रबचा वापर केला पाहिजे. नंबर पंधरा, सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे योग्य आहार घेतला पाहिजे, म्हणजे आतून चांगले पोषण आपल्या शरीराला भेटले तर आपली त्वचा नक्कीच छान राहील. तर ह्या होत्या साध्या सिंपल आणि सोप्या टिप्स की आपण पावसाळ्यात आपल्या त्वचेची कोणती काळजी घ्यायची किंवा काय वापरायचे, काय वापरायचे नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.